जयंत पाटलांनी शेरो शायरीनं सुरुवात केली, तर जयंत पाटलांच्या शेरो शायरीला मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं.
महाराष्ट्राचं बजेट आज मांडण्यात आलं. देशातल्या लोकसभेचा फटका एवढा मोठा आहे की एक म्हण आहे, चादर लगी फटने, खैरात लगी बटने. चादर फट गई है और इसीलिए खैरात बांटने की कोशिश हो रही है. यांना खात्री झालेली आहे की काही झालं तरी आता आपला पराभव आहे आणि म्हणून हा शेवटचा प्रयत्न सरकारने करून बघितला आहे.
आणि खोटं नरेटिव्ह सेट करून ज्यांनी लोकसभेमध्ये काही मतं मिळवली, आता जनता फसणार नाही. आमचा अर्थसंकल्प बघून त्यांचे चेहरे पांढरे फटाक पडले होते, चेहरे उतरले होते, मोठ्या जोशामध्ये आले होते. आता लोकसभा आम्ही जिंकली. अरे विधानसभेमध्ये आज 2 वर्ष जे आम्ही काम केलेलं आहे सरकारने, त्याची पोचपावती लोक देतील. काय म्हणाले ते, चादर लोकसभा में चादर फटी क्या? अरे बाबा ऐका, हा ऐका, अरे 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 बाबा ऐका, औरंगजेब आणि याकूब मेमन यांना मनाने ज्यांनी फादर मानलंय त्यांना चादरीशिवाय काय दुसरं दिसणार?
तर.